मुंबईतील दादर शहरामधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. गुरुवारी रात्री मुलगी कोणाला काही न सांगता घराबाहेर पडली असता तिला एकटे पाहून कॅब चालकाने टॅक्सीमध्ये बसवलं आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलीचे कुटुंबीय त्यांच्या मूळ गावी कामानिमित्त गेल्याने ती त्यांच्या शेजाऱ्याकडे काही दिवस थांबली होती. मात्र दिनांक एकवीस रोजी गुरुवारी रात्री साधारण दोन वाजेच्या सुमारास पीडित मुलगी कोणाला काही न सांगता एकटीच घराबाहेर पडली. मुलगी ज्या शेजाऱ्यांकडे काही दिवस वास्तव्यास होती ते त्यांचे नातेवाईक असल्याने मुलीच्या आईने तिला त्यांच्याकडे राहण्यास सांगितले होते. मात्र गुरुवारी रात्री मुलगी कोणास काही न सांगता बाहेर पडली असता तिला एकटे पाहून कॅब चालकाने तिला बोलण्याच्या नादात तिला तिथून घेऊन गेला. दादर पोलिसांनी ही माहिती दिली. मोहम्मद जलील खलील असं आरोपी कॅब चालकाचं नाव आहे. मोहम्मदने तिला बोलण्यात गुंडाळलं आणि मुंबई दर्शन दाखवून देऊ या बहाण्याने तिला कॅबमध्ये बसवलं. त्यानंतर मोहम्मदने काही वेळ कॅबमध्ये तिच्यावर अत्याचार, बलात्कार केला असे पोलिसांनी सांगितले. पीडित मुलीने या घटनेनंतर घरी पोहोचल्यानंतर तिच्यासोबत घडलेला सर्व प्रकार सांगितला. गुरुवारी रात्री आरोपीने तरुणीला त्याचा मोबाईल नंबर एका कागदावर लिहून दिला होता. मोहम्मदला वाटले मुलगी त्याला परत कॉल करेल, मात्र मोबाईल नंबर मिळाल्याने आरोपीचा तपास लवकर लागण्यात मदत झाली असे पोलिसांनी सांगितले. पोलिसांनी तक्रार नोंद केल्यानंतर परिसरातील सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासले. तसेच या आरोपीचा मोबाईल नंबर ट्रेस करून त्याला पकडण्यात यश आलं आणि त्यांनी आरोपीला वडाळा येथून अटक करण्यात आली आहे. आरोपी कॅब चालकावर अनेक गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.